मी मोळ्या बांधायला लागले आज.
हम्म?
मी मोळ्या बांधायला लेकर काय करायला बघितलं.
हा, लय काम.
हं?
अय, मुकदम म्हणा तुम्हाला मुकदम.
मुकदम नाही ते, तू कोयताय कोयताय तू कोयता कोयताय तू.
तू असं बैलगाडी वाले तू असं.
मुकदम बैलगाडी मधला मुकदम आहे ना मी.
अरे नाही, बागादार ह्यो आहे, बागादाराचा गडी त्यो आहे, तू कोयताय.
हा कंटे भाई, तुला कळले कंटे मध्ये मग तू हा ह्यो रस्ता बरोबर नाही बनवायला, मग फोन
कंटेंट कळतं का तुला?
अय, इकडे म्हणून.
लावायचा.
हॅलो. हा
नाही नाही, थांब थांब, मी करतो. हा असं नाही, ए पाहुणं इकडे या माझ्या ना.
जा ना मोळ्या बांधा बाबा.
अयो मोळ्या बांधायला.
नाही.
कन्नड मधून बोल जरा जरा.
आय थांबा ना, मला पण बघायचंय.
नाही नाही, ये ये ये, ए शांत बसा, ये ये
ए, भरती भरती पाहुणे हा येत नाही भरती.
ए, हसू नको बघ सांगायला.
ये ना चल. ये बस,
अ पाहुणा इकडे. बर बर आलो.
ये चल.
काय हो? ते रस्ता कुठे बनवायचा? रस्ता करा ना आपला असा गाडी निघायसारखा.
थांब ना.
रस्ता कुठे बनवायचा? असा करा ना गाडी निघायसारखा असं बरोबर. असा करा करा बरं तेवढं करा लवकर. बरं तर तर
हम्म, चल, लाग खांदा.
बाबा बाबा
हा, इकडून लाग करा. संगीत दादा तू हा म्हणा, तुम्ही चुकीचं खांदायला तो इकडे इकडे खांदा जरा बेजार केले म्हणे. हा. तिथंच उभार नाही मग कर. One two three start.
अय आ, बागादार तुम्ही जरा चुकीचं खांदायला, तिकडे खांदा ना जरा असं तिरक. राईट ना बघा. तिकडे बैलच येत नाही, इकडे जाते ती गाडी.
हे द्या, तू असा टुकुरी हात ठेवून इकडे बघ, असं टुकुरी हात ठेवून जरा वट खायचा, तिकडे घ्यायचं तिकडे खांदायचं. One two three start. पण आता कंटेंट सगळं रस्ता बनवायला पाहिजे ना.
तेच दाखवायचं तिथे दाखव तिथं
रोटर मारलं, रोटर मारलं.
नाही बागा, जरा लोटर मारलं की ते अर्ध धरायचं.
नाही पुन्हा म्हणायचं होतं की संगीत
संगीत बरं जाऊ दे, तुम्हाला इथं काय करताय ना, इथं बैलापासून करता.
हो हो तसं.
नाही वा, ते तर आता झालं की पण.
आदित्य
फक्त उभ्या उसाच्या.
हाय हाय तर शेंडे तोडलेले ते दोन मोळ्या बांधमध्ये. बाकी एक हात लावू नका आणि सट्ट मोकळं भरतो ताण घेऊ नका. अरे ओ ह्या शेंड्या शेंड्याच्या त्या बरोबर बांधून दोन
आई
मग बरं इकडून खालून ओढायचा बघ, कशा मोळ्या बांधल्यात मी इकडं पाठीमागे पिठवून इकडं ओढून इकडं इकडं वाड्या आतरायची वडायची शेंडे धरून ओडायची येते बरोबर.
महाराज की उरका बरं मला बुडक्याला लावायला पुन्हा मोकळ्याची लावतो शेंड्यापर्यंत.
त्यांचं होतं का बघा, त्यांचं होतंय का तर
ओ बाबा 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 गळे वाड्या सगळं
जड आहे का नाही? यार वर का रे, वर का वावर या का.
वायर तर अडकून पडल ना मी. ऐ दिदे
हाना दिदीला, हाना दिदीला पहिलं,
काऊन हाणू दीदीला म्हणजे काऊन हाणायचं दीदीला?
आणायची आम्हाला काही गरज नाही कोणाला. वाढ टाका वाढ वाढ बैलाला वाढ टाका चला बैलाला वाढ टाका रे.
चला चला आणा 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 आणा.
दिदीला हाना वय दिदीला बिरकाच्या लाकड्याने हाना.
चेष्टा करू नका सारखं. उरका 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 उरका. हे बांधलीस का?
बांधली या, बांधली नाही आता चला.
कुणाला हाणायचं मी हाणते.
बांधा बांधा बांधा.
त्यांना सोडून बाकी कुणाला बी हाणते.
या बरं इकडे.
मला सांगा कुणाला हाणायचं मी हाणते.
जरा धरा ना.
पाय तर पाहिजे असं ना.
आता बांधते आईच्या आधी मोळ्या,
लाव रे एकदा दणका.
लावायचं ना
आईच्या आधी मोळ्या बांधणार आहे मी.
त्या पाया पाय देऊन काम करीन बाब्या.
अय धिंगाणा
पप्पा मारायला होता पप्पा
तिला सांग हा का बोट हा का
कोण इकडे दिदे.
तिथं लागू दे मला.
हे मोठा बी तसलाच आणि सगळे तसलेच.
ते असले जमते एवढं चांगलं.
अगं की इकडे हा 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 म्हणा.
मम्मी नाही गाय मी नाही बांधणार.
कोण बांधीन? तुझ्या बाप बांधीन काय?
पप्पा बांधावर.
आणि गाडी पण झाली.
अरे तू आहेस वय नाही तर म्हणून बांधायचं मग.
कमून नाही, फक्त मोळ्या बांधायच्या.
तो बांधायचा तुला हुंडा काय द्यायचा नाही.
काय
तुला हुंडा द्यायचा आहे, हुंडा
हुंडा द्यायचा तुला.
काय संबंध बांधायचा?
तुला हुंडा द्यायचा आहे म्हणून
गाडी कोणाची बघायचं आणि बांधायचं.
अरे माल आणलं का?
हुंडा द्यायचा आहे तुला.
नव्वद तुमची गाडी आहे, नीट बोला तुम्ही.
हे बघ ना कसे धिंगाणा घालायले.
उचला ना तुम्ही मुळी.
ओढे आण मोळे. चल चल लवकर, गाडी दहा मिनिटात भरून आपल्याला जायचं.
ते आईला उगत उगत दोन वाजत होते.
एकाला येऊ दे पण.
मम्मी I mummy मला नाही बांधायचं.
पट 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 उरका. म्हणजे एकच चिडे आहे रे.
हा.
दुसरी कुठं आहे?
एकच शेडे आहे गा घरी राहील कोप्यावर त्या बापान ठेवली.
दुसरी कोण
नाही
का पप्पा?
अहो हजार आळा निघाला दिदी, आळा निघाला बघ.
निघू दे. हा.
मम्मी मी नाही बांधणार.
हा ते पाठीमागले घे ना बाय दोन चार ऊस.
नका
आधी ते काढले ते राहू दे, त्याची मुळी तयार करते का होती त्याची, ते टाकल्यावर होते का त्यात मुळी तयार?
वाव, अशा मोळ्या बांधायला बघितलं की पप्पा
आई तिथं मोळ्या बांधासारखं आहे जा बांध.
हा.
पप्पाने बघितलं अशा मोळ्या बांधायला तिकडं बघा नाही आले पप्पा.
दीदी.
लगेच बघा बघा कुणीच नाही टाकणार.
संगीत
नीट बांधा ना.
ए पोरा
त्या तिकडं महागल्या त्या मोळ्या बांधा पाहिजे त्या ते तिकडे एक आहे एका मोळ्याचं सांगायला नाही बा, बांधायला लागली या.
तू बांध ना सांगायलीच कशाला?
तिकडल्या बांधाच्या का मग विचारते रे मी बांधाच्यात.
बांधा ना बांधा
बांधा ना उगाच किती मोळे बांधायचे
मी
टाइमपास करू नका.
दोन
एवढ्या मोळ्या बांधते भाऊजी तुम्हाला तरी चवणे कवळे उचलून देते.
दोन फक्त दोन मोळे.
जमतंय का? नाही जमत.
काय मालक मोळ्या टाका मोळ्या मागं एक तर देते लगेच करून.
मग पुढं टाकायचंय ना
हा मोळ्या पुढे टाका. अहो ते लांब काय ना मग.
बरं इथून बांधतो तिथं लांब कसं सगळं बांधा कुठं तरी दोन तीन नाही ना मग सगळं खत येत होतं आम्ही त्याच्यातून.
हा बरं हो हा.
जर लांबचं टाकू दे ना पुढे वायरावर वायर नुसतं तर आम्हाला उचलून टाकावं लागेल.
अहो त्याच्यावर नाही निघत मालक, तुम्ही दोन मोळ्या टाकल्यात तर भारी टाकल्यात त्या.
दोन मोळ्या तर नसतील पाहिजे. बांधा बरं बांधा बांधा.
आज तर झोप येईल वा बाबा.
हां
झोपा मग. गोळ्या खायच्या राहिल्या बा मला, गोळ्या खाल्ल्या असत्या म्हणजे बरं पडलं. हा बाय काय करते नाच चालू कर, डॅन्स कर मग डॅन्स हा ना. कुठं अडकलं बघा. बांधा दोन दोन मोळ्या बांधल्या म्हणजे त्यांना पुन्हा मुळकं टाकतात ते. प्रत्येक गाडीला पाच सहा मोळ्या लई झाल्या काय तिघी मध्ये आपल्या.
लय म्हणजे उत आला होय आदिती.
हा
बरं
हा बोला की पुढचं बोला ना.
बोललो ना कवर बोलो.
वाढत सर तुरच होतो.
तू रे आता बघा ते खेळणार.
बघायचा खेळ नाही असं उचलायला येत नाही आता काय सांग उचलायला येत नाही.
हो ना.
सोडा पाय खालचं.
ये बघ तो तुमने बोला और हमने किया.
अशा मोळ्या बांधायच्या उभा राहून
उचलायचं कसं काय गोळ्यामध्ये चार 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 दोन दोन चार चार उचल.
उभा राहून मोळ्या बांध. मायावर मोळ्या बांधायला लहान लहान हाणायले तर.
ए
ये
निघा निघा लवकर सारखा निघा म्हणते बर का.
अरे सडक वाजला इथे येते ते
बरं हा निघलो ना.
अरे धिंगाणा खेळू नका रे.
मारा
धिंगाणा कुठं चाललोय रे? तुला लय धिंगाणा धिंगाणा म्हणालीस तू, तुला सांगायचं का काय तर धिंगाणा आहे न काय बराबर ओळखी दिसतून.
काय खेळू नका ना मग. आम्ही नवरा पोरात पण असं नव्हतं तेव्हा धिंगाणा खेळत तेव्हा.
आता तुम्ही नवरा बायको तुमच्या जमान्यात माणसं काय खाया पिया होतं का?
मग काय खाय पिया आहे म्हणून तुम्ही धिंगाणा खेळता थोडं जिरवायला.
काय प्यायचं नव्हतं
मग आता जिरवायला करावं लागेल ना.
बघा हजार ऐकलं का पोराचं?
पण बायकोनं जरा वळवळ केलं की दम ऊस काढायचा वळवळ पण.
हा पहिले एक तसं होतं, पण आताच्या त्या प- पुरी असल्या अरे नवऱ्याला खाऊन नाही टाकाव त्यांना अर्ध्यात, त्यामुळे नुसतं धिंगाणा खेळायचं लांबूनच, जवळून खवळायचं नसतंय आताच्या बायकोला.
हो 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 हो.
दीड मुळी बांधायची होय ना.
बायको फक्त माळा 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 बघती, बांधायचं म्हणल्यावर माळा माळा बांधती.
नाव ठेवू
हे बघा तुमच्यामुळं पप्पा पप्पा हार घ्यायलेत बघा.
तुम्ही जा आणि मोकळं टाकतात.
आर कशाची बाबा
तुम्ही उद्यापासून आहे तू बी येऊ नको फडात, फडात येऊ नको तू बी, तू ये फक्त फडात.
हा बाबा, माझ्याकडे नको फिरव तुझं तुझं
हा
दबकत दबकत टाकाय सुरुवात काय.
बैलाला वाढ टाक ना कडू.
अरे अरे तू कुठं पळायला जाय भया.
कीर्तन टाक तिकडं. ए पोरा जाईन ते
वाड कुठे बाबा?
वाड कुठे जणू बघा,
वाडा आता शेंड्या नाही तिकडे वरून.
ते उभा आहे त्याचा काढून आण.
टाका टाका. अरे बैल आपले का नाही
ट्र. ते बैलच बाबा तसा खातो.
त्यांना मग दहा वेळेस म्हणलं वाढ टाका बरं का. ए पहिला सोडलं बघ आला त्यानं.
बाबा आळा थोडा तर आमचं.
राईट कसा सोडलाय राईटच माहिती का तुला?
ते म्हणत असेल तुम्हाला दिसत नाही मला वाढ नाही.
पोरगी मुळीच बांधायली ती बी माया पातीच्या. अय बागादार इथं टकुऱ्याची गोळी घेऊन या ना राव.
दे दे की.
ते
आता खा बघ, आळा वेळा तोडला
कवर हाताची गाडी घालायची शेक.
मोळ्या बांध
हाताची घडी आणि तोंडावर बोट, कानाखाली चापट, डोळ्यातून पाणी.
हे काय मुळीत आहे ना,
आहे का नाही?
उचल मुळी ती, मी तुला सांगतो कुठं टाकायची.
हाताची घडी तोंडावर बोट आहे का नाही?
बाकी
बाकी म्हणजे कदरली काय तू? कदरली
उचल ना ती मुळी, मी सांगतो कुठं टाकायची ते.
सांग सांग.
अरे उचल की उचल, अरे तू आधी उचल ना.
ती कशाला?
तीच नाही तर कोणची?
दोन मिनिटं थांब ना, साईडला टाकू दे.
अहो एक मिनिट नाही थांबायचा, उचल तू.
हा काय आणि कसं फेकलंय हा काय यार काय करलात तुम्ही सगळे?
या वहिनीची नजर लागली.
उद्यापासून तुला दुःख कळेल.
माझं
बरं झालं देल ना
भाऊजी,
माग वाडा माग वाडा ते
तुटूनच बाहेर निघलं.
हा मग येडपण आहे.
नजर लागली काय सांगा आता.
अ भाऊजी काय झालंय
हेडफोन हेडफोनच नाही,
चालू होतंय का?
नाही होत.
हेडफोन
नाही होत चालू होता ते.
एक तुटलं एक होईल.
बरं झालं सगळे तुटत तुटत जावत.
चालू होत आहे, सगळं होत आहे, चार्जिंग होत नाही.
जवळ त्याचा त्याचा पार्ट आहे का, त्याला चिटकून बाहेर काढत नाहीत का?
हा.
तवर नाही होत.
चल जाणार
त्याचं चार्जिंग चालू झालं का नाही की हसत नाही बघ आता, ते नाचत आहेत.
हे चांगलं सांभाळत होते, एक बोला नाही घेतलं लगेच.
टाकतो काय सर बाबा यार
अबा काय बुडका झालाय.
माझा
<laughs> ते बाप नाचायले तर सगळं.
हा नाद नाही करायचं. नाद करते काय
नाही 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 नाही
आणि असं खरं लावून भरते काय हे
नाही नाही
लोकांना तिथं हा
लोखंडाला चिटक म्हणा.
कुठे गेलं तू कुठं टाकलं तुम्ही का दुसरा दुसरा आणि दुसरं
वाव, एक त्याला चिटकी देत आणि ते त्याला चिटकी.
दुसरं नाही फिसरं नाही काय नाही.
अशा गाड्या भरायच्या बसा बसती काय
कवर बी तिथं टाइम लावायलेत.
नाही नाही लेकरू का नाही
ते वरचा पडलाय म्हणून घेतलं त्याला.
दुसरा आणि जाऊ काय काय
तुम्हाला तसले हे घ्या म्हणलं होतं मी गाणं
काय माणूस आहे ते
जगत होतो राहतो येडभर माझं
रडत
<laughs> सगळं दुःख आता त्याला उद्या कळलं नाही का नाही तुझं?
काढ पुढं
दे मला हेडफोन देत नव्हतं ते.
घरी गेलो की सांगतो बटनच आणतो
भाऊजी
हा जा
असलं असलं आणतो.
भाऊजी कळत आहे आता, कळत आहे.
डिझेल मारायला मारा
लय घेतलं माझ्या.
मला मागत होत्या, बरं झालं दिलं नाही मी.
आता हेडफोन का सांभाळतोय भरायले लोक पडला की लगेच हात मारा ना तुझी.
अरे मला मागत होते हेडफोन, मी दिलं नाही, बरं झालं.
त्यांना बिगर दहाने सांभाळलं होतं, घेऊन गेले.
मला काय माहिती मला काय माहिती तुला हेडफोन बघ कुठं फिरत रे.
पटकन भरतो आता गाडी आता.
माझ्याकडे नका बूट करू, मी नाही काय केलं.
दहा मिनिटात गाडी भरत आहे मला तुमच्या हातात बाहेर
काय तापलं होतं मस्त, तोडून टाकलं माझं हेडफोन, काय करावं.
तुम्ही घ्या फक्त आता.
त्या बापाने जोडलंय ना, त्या बापले हटवत येते मला माहिती आहे.
तुला कसं काय माहिती तुला कसं काय माहिती?
हा काय हे कवळा टाका पाहिजे आता पलीकडून हजारे, पलीकडून पलीकडून हजारे, पलीकडून हजारे, पलीकडून इकडून इकडून नाही, इकडून आहे बराबर, इकडून टाका पाहिजे लांब.
चल रे हा ना बडा दोन मिनिटं.
एक मिनिट शब्द बोलू नको. हो काय आपला देव
आजपासून गाणे ऐकायचे बंद.
मोबाईल फेकून आला.
<laughs>
मला घ्यायचं.
ए इकडे ना घेऊन जा.
उचल तू बाहेर असले मी घाबरत नाही.